नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर खूप दिवसांनी मी video बनवत आहे. तर चला तर आपण आज बघूया कोणते कोणते पार्सल Dispatch होणार आहेत. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी फक्त बॅग्समध्ये भरून ठेवलेले आहेत. प्रॉपर पॅकिंग अजून करायची आहे. ठीक आहे, तर एवढे पार्सल आपले Dispatch झालेले आहेत, सॉरी Dispatch करायचे आहेत. तर आपण बघूया त्यामध्ये काय काय कस्टमरने मागवलं आहे. तर ही एक ऑर्डर आहे, खूप सुंदर असं लोटसचं मंगळसूत्र आहे. या अगोदरसुद्धा मी बरेच हे मंगळसूत्र सेल केलेले आहेत. यामध्ये कलर ऑप्शनसुद्धा तुम्हाला मिळतील. याची लेंथ तीस आणि छत्तीस इंचामध्ये आहे. तुम्हाला जी कोणती लेंथ पाहिजे ती मिळेल. डिझाईन बघून घ्या आणि त्यासोबत छोटूसे असे मॅचिंग इयरिंग्स येतील. जर तुम्हाला हे मंगळसूत्र पाहिजे असेल तर लवकरात लवकर मला व्हॉट्सअपला मेसेज करा. व्हॉट्सअप नंबर मी स्क्रीनवर दिलेला आहे. तर ही आपली फर्स्ट डिझाईन Dispatchसाठी रेडी झालेली आहे. त्यानंतर अजून एका कस्टमरने ही सुंदर अशी वेणी बुक केलेली आहे. हँडमेड आहे, ही कस्टमाइज करून घेतलेली आहे. मरून कलरचे फ्लॉवर आहेत. खूप सुंदर फिनिशिंग आहे. बॅक साईड बघून घ्या, जराही टोचणार नाही आहे, इतकं सुंदर फिनिशिंगमध्ये बनवलेलं आहे. तुम्हाला कोणत्या कलर्समध्ये पाहिजे असेल तर कस्टमाइज करून मिळेल. हे मरून कलरमध्ये आहे. त्यानंतर त्यांनी अजून एक हँडमेड खोपा आपल्याकडून कस्टमाइज करून घेतलेला आहे. खोप्याची डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर आहे ही सुद्धा. बॅक साईड बघून घ्या. त्यानंतर एका कस्टमरने सुंदर असं डेली वेअरसाठी शॉर्ट मंगळसूत्र बुक केलेलं आहे. डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर आहे. मध्ये एडी स्टोन आहे, बघा एडी स्टोन आहे. साईडने दोन्ही साईडने गोल्डन चेन आहे आणि मध्ये ब्लॅक कलरची मंगळसूत्राची चेन आहे. हे मंगळसूत्र एटीन इंचमध्ये आहे. या प्रकारे याचा लुक येणार आहे. शॉर्ट मंगळसूत्र आहे. त्यानंतर एका कस्टमरने छान असं इनविजिबल मंगळसूत्र बुक केलेलं आहे. हे सुद्धा कस्टमाइज आहे. छान असं लोटस आहे, साईडने लोरियल्स आहे आणि ब्लॅक कलरचे क्रिस्टल आहेत.
सध्या इनविजिबल मंगळसूत्र नेकलेसचा खूप ट्रेंड आहे. बघा या टाईपमध्ये हे येणार आहे. खूप सुंदर डिझाईन आहे ही सुद्धा. डिझाईन पुन्हा एकदा बघून घ्या. तुम्हाला यामध्ये मल्टी कलर सुद्धा मिळेल. अशा प्रकारे त्यांनी दोन डिझाईन दोन क्वांटिटी कस्टमाइज करून घेतलेले आहेत सेम मंगळसूत्राच्या डिझाईन्सचे. त्यानंतर अजून एक कस्टमरने हँडमेड देवीचा नेकलेस कस्टमाइज करून घेतलेला आहे. हे बघा, हे सुद्धा हँडमेड प्रोडक्ट आहे. खूप सुंदर डिझाईन वाटते ही पण. तुम्हाला पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट घेऊन मला व्हॉट्सअपला मेसेज करा. हँडमेड डिझाईन बनवायला वेळ लागतो, त्याच्यामुळे अर्जंट ऑर्डर देऊ नका प्लीज. मेकिंग टाईम आहे वन टू फाय डेज. आता आपली लास्ट ऑर्डर बघूया, जी जास्त ट्रेंडिंगमध्ये असलेली आणि खूप आपण याच्या ऑर्डर्स कंप्लीट केलेल्या आहेत, ती म्हणजे पिकॉकचं नेकलेस. हे बघा, खूप सुंदर असं पिकॉकचं नेकलेस आहे. खूप छान क्वालिटी आहे, हँडमेड आहे पूर्ण. बॅक साईड बघून घ्या, जराही टोचणार नाही, इतकं फिनिशिंग प्रॉपर असणार आहे. हे बघा, दिवाळीसाठी तुम्ही लवकरात लवकर बुक करून घ्या. या टाईपमध्ये हे नेकलेस येणार आहे. साडीवर खूप सुंदर दिसतं. त्यानंतर त्यासोबत मॅचिंग असे मंगळसूत्र असणार आहे. मंगळसूत्राची डिझाईन बघून घ्या, खूप सुंदर डिझाईन आहे मंगळसूत्राची, सेम मॅचिंग आहे. जर तुम्हाला चार लाईनमध्ये पाहिजे असेल तरीसुद्धा कस्टमाइज करून मिळेल. त्यानंतर मॅचिंग असे इयरिंग्स असणार आहेत, असे मॅचिंग असे इयरिंग्स असणार आहेत. तर तुम्हाला ह्या डिझाईन्स कशा वाटल्या त्या कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला अशाच नवीन नवीन डिझाईन बघायच्या असतील तर प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो नक्की करा. Thank you so much.